हाय, नमस्कार. माझं नाव रेखा. तर बघा, आम्ही आता कुठं चाललेलो आहोत, तर इथे आलेलो आहोत. इथे आहे आंबक फाटा. तर आंबक फाट्याला इथे बस स्टँड आहे. तर बस स्टँडवर आम्ही उभे आहोत. तर हा बस स्टँडचा परिसर आहे. तर आता आम्ही चाललेलो आहोत कुठे, तर तुम्हाला सस्पेन्स आहे. जर मी जाईल तिथे तुम्हाला दाखवेन. तर आता सध्या खूप सकाळचं वातावरण आहे, 8 वाजलेले आहेत. ते गावची हवा किती शुद्ध आहे आणि बरं वाटतं जरा. तर इथे गावाला मला असं आनंद पण होतो, पण थंडी पण खूप आहे. तर थंडीचा मजा आपल्याला इथे गावामध्येच भेटतो. तर मग काय, पनवेलच्या पुढे गेलं की मग गरमी गरमीच आहे, पण इथे आपल्याला थंडी खूप छान वाटते. इथं गाव असं खूप खूप सौंदर्य खूप छान आहे. चला, ही आंबक फाटा आहे. तर आता इथून आपल्याला जायचं आहे, सस्पेन्स आहे. तर नक्की माझा व्हिडिओ पहा, मी कुठे चाललेले आहे. आम्हाला बस भेटलेली आहे ST. ST मध्ये आम्ही बसलेलो आहोत. तर ST जात आहे, कुठे थांबते ते तुम्हाला दाखवते. लयच आवाज येतो या. तर चला, आम्ही ST मध्ये बसलेलो आहोत. बघा, आम्ही इथे आलेलो आहोत. हे एक आहे बघा स्टेशन कराड. तर इथे स्टँड आहे कराडचं मोठं. तर कराडचं एक मोठं स्टँड आहे. कराडला आलो आहोत. बघा आहे. तर हे आहे कराड डेपो आहे. कराड डेपोला उतरलेलो आहोत आम्ही. तर गाडी लागलेली आहे. चला मग, आम्ही कराड सोडलं आहे. आता दुसरी बस, दुसरी ST पकडली आहे. इथे बसत आहे. तर चला, आता आम्ही कुठे जात आहोत ते दाखवत आहे. बघा इथे. तर आम्ही चाललेलो आहोत. तर हे कराड आहे. आता कराड पण सोडत आहे आम्ही. तर हे बघा, कराड डेपोतून आता निघालेलो आहोत आम्ही. आता इथून आता कुठे जाणार आहे तर तिथे गेल्यानंतरच तुम्हाला दाखवते. तर चला, हॅपी जर्नी बोला, हॅपी जर्नी. तर या साईडला सगळे ऊस कारखाने आहेत. तर इथे हा गाव कोणतं आहे काय माहीत नाही, पण इथे ऊस कारखाना आहे. तर चला, ही बघा, मस्त प्रवास चाललेला आहे. आणि नाही, मला चक्कर वगैरे काही नाही येत. ती लाल गाडी असते ना तर मला त्रास होतो. बहुतेक अशा गाडीने मला त्रास होत नसावा, कारण मी कधी प्रवास केलेला नाही आहे असा. तर बघा हे डोंगर वगैरे किती भारी. आपण डोंगरावरच राहतो, त्यामुळे काय डोंगराचं काय कौतुक नाही, पण हे असं सपाटीच्या भागाचं कौतुक आहे, कारण अशी भाग सपाट भाग आपल्याला जास्त बघायला मिळत नाही. डोंगरावरच राहतो आपण, त्यामुळे डोंगराचं काहीच कौतुक नाही. तर ही बघा असं मस्त रोड आहे. रोड हायवे रोड आहे. रोड पण छान आहेत गावचे. आता काय पहिल्यासारखे रोड खरबुडे नाहीत, हवे रोड आहेत. तर हा गावची हॅपी जर्नी चालू आहे, जर्नी चालू आहे. तर बघा आम्ही या डेपोला आलेलो आहोत. तर हा डेपो आहे पाटणचा डेपो आहे. तर हे आहे डेपो. तर बघा हे पाटणचा डेपो आहे. तर इथे आम्ही आता उतरलेलो आहोत. तर हे पाटणचा डेपो आहे. तर हे माझा आता अजून इथून पण पुढे पुढे जायचं आहे काय माहीत नाही.